नमस्कार, ऑर्बिट क्रॉप या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी बंधू, आज आपण आलेलो आहोत सौंदल या गा सौन्दलगा या गावामध्ये. तर सौन्दलगा या गाव म्हटलं की कर्नाटकच्या हद्दीवरती, बॉर्डरवरती आहे. तर कांदा पिकासाठी हे प्रसिद्ध असलेलं गाव आहे. मागे दोन व्हिडिओ आपण सौंदलग्यातले बघितले असतील, पण आज तिसरा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ थोडासा वेगळा करतोय आपण, कारण की शेतकऱ्यांच्या माहितीसाठी की चा त्यांना सर्व काही चांगली माहिती भेटण्यासाठी की आपण हा आज व्हिडिओ बनवतोय. तर माझ्यासोबत आहेत आपले शेतकरी मित्र सुरेश बनसे. पेशाने हे धनगर समाजाचे असले असले तरी आज धनगर समाज पण कृषी विभागामध्ये कुठं खाली नाही आहे. आज सौंदलग्यामध्ये असू दे किंवा नवन्याळमध्ये असू दे किंवा नाईंगलजमध्ये असू दे, खडकलाटमध्ये असू दे, सर्व काही आज धनगर समाज खूप डेव्हलप झालेला आहे. तर माझे मी सहकारी मित्र ओंकार पाटील जे आहेत ते त्यांच्याशी संवाद साधतील आणि आपल्याला सर्व शेतकरी बंधूंना की या कांद्यासाठी आपण कोणकोणती उत्पादनं यू वापरलेली आहेत आणि त्यांचा रिझल्ट काय आहे हे आपण स जाणून घेऊया सुरेश बनसे दादा यांच्याकडून.
नमस्कार. तर सुरेश साहेब, तुम्हाला काय वाटते की सिलॅब फवारणी केल्यानंतरनं काय फरक जाणवला तुम्हाला?
सिलॅब एक लिटर ड्रीपमधनं सोडल्यानंतर हे कांद्याचे जे मा माना आहेत बघा, त्या जाडच्या जाड झाल्यात, पाती हाईट बी झाली.
हं. हां. हं.
त्यानंतर खाली ते त्या तेरा चाळीस तेरा आणि सिलॅब ड्रीपमधनं सोडलं आम्ही
सोडलं. फवारणीमध्ये फ्लोरिश आणि डी एस पी हे वापरले तुम्ही, ते तीस ग्रॅ तीस मिली आणि पंचवीस ग्रॅम प्रमाणे तुम्हाला रेकमेंड केलेलं होतं, त्याचा काय फरक जाणवला?
वापरले की. होय. नाही, पाते ज्यावेळी क्लायमेट एकदमच खराब होतं यावर्षी, ते मारल्यानंतर पाती सगळ्या जाड आणि मजबूत असं हे झाल्या.
हां, म्हणजे पाती मजबूती आहे तुमच्या.
हम्म, हम्म.
चालतंय. तरी काय वाटते तुम्हाला ऑर्बिटच्या प्रोडक्टबद्दल? तुम्हाला आजवर प्रोडक्ट तुम्ही वापरलाय बऱ्यापैकी.
आज आज आजपर्यंत कांदा असा कधीच याय नव्हता आमच्या प्लॉटमध्ये.
हां,
यावर्षी म्हणजे भयानक कांदा चांगला आला.
तर एकंदरीत तुम्ही ऑर्बिट या कंपनीचं उत्पादन काय काय आत्तापर्यंत तुमच्या पिकाला वापरले?
ऑर्बिटचं जवळजवळ एक महिन्यानंतर म्हणजे ऑर्बिटचं याला ट्रीटमेंट चालू केलं आम्ही, एक महिन्याचा कांदा झाल्यानंतर.
हां
मग त्यानंतर जे आम्ही एक तीन पाणी पाजले त्यानंतर कांद्याला. तीन पाण्यात प्रत्येक वेळा पहिला सिलॅब आणि ते तेरा चाळीस तेरा सोडलं.
हां
त्यानंतर त्याच्या पुढच्या फवारणीला परत आणि तेरा चाळीस तेरा सोडला.
हां
त्यानंतर झिरो बावन्न चौतीस सोडलं. म्हणजे प्रत्येक पाण्याला आता त्या जे तीन पाणी पाजले त्या प्रत्येक पाण्याला त्या ड्रीपमधनंच लागवड सोडले.
तुम्ही काय काय वापरले ऑर्बिट ह्या कंपनीचं उत्पादन पिकासाठी?
ऑर्बिटचं सिलॅब एक वापरले.
हां,
त्यानंतर सुपर सायझर, त्यानंतर आता ॲक्टिव्ह पोटॅश.
ॲक्टिव्ह पोटॅश पण वापरलं. आता किती वेळा तुम्ही ॲक्टिव्ह पोटॅशचा वापर केला?
आता पहिल्यांदाच वापरले बा ॲक्टिव्ह पोटॅश, ड्रिपमधून सोडले.
पहिल्यांदाच केला. चालतं. एकरी किती प्रमाणात सोडलं तुम्ही?
एकरी एक लिटर प्रमाणे सोडले.
एक लिटर प्रमाण तुमचं बरोबर. चालतं. तुम्ही एकंदरीत फवारणी घेताना डी एस पीचा त्यानं वापर काय केला आहे?
डी एस पी प्रत्येक फवारणीत आहे, प्रत्येक फवारणीत आहे.
प्रत्येक फवारणीत वापर.
पहिलं एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
कसं वाटते तुम्हाला डी एस पीचा प्रोडक्ट?
म्हणजे आता क्लायमेट यावर्षी म्हणजे तसं कांद्याच्या मायेनं नाहीच क्लायमेट, त्याच्यामुळं हे पात्या त्या डी एस पीमुळेच मजबूत झाल्यात बघा.
हां, पातीची मजबूती.
हे बघा की पातीची मजबूती, जाडी
तुम्हाला काय शेतकऱ्यासनी ऑर्बिटच्या उत्पादनाबद्दल काय संदेश सांगायचा आहे?
नाही काय, म्हणजे प्रोडक्ट चांगला एक नंबर आहे तो, एवढंच मला म्हणायचं.
ठीक आहे,
म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
तुमच्या मित्रांनी किती मित्रांनी तुमच्या येऊन प्लॉट बघून गेलेत,
प्लॉट बघून.
जवळजवळ आमच्या गावातल्या जवळजवळ आमचं जेवढं मित्र आहे तेवढं सगळ्यांनी आता जे कांद्याचं प्लॉट आहेत सगळ्यांनी येऊन बघून गेले.
त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया म्हणजे असं करणार आणि असं हे कुणाचंच नाही गावात नाही,
नाही आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्या सगळ्यांच्या पेक्षा तरी तुम्ही खुश आहात.
खुश आहे.
पण मित्रो, मला एक सांगायचं म्हणजे आज ह्या प्लॉटला अडीच महिने पूर्ण झालेले आहेत. अजून तब्बल आपल्याकडे पंचेचाळीस दिवस आहेत आणि तुम्ही आत्ता अडीच महिन्यात तुम्ही कांदा बघू शकताय किंवा कांद्याची फणी बघू शकताय, कांद्याची साईज बघू शकताय, लस्टर बघू शकताय. तर अजून सुद्धा आपल्याकडे पंचेचाळीस दिवस आहे, म्हणजे हा पंचेचाळीस दिवसामध्ये जवळजवळ कांद्याची साईज अजून भरपूर वाढणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण दीड महिन्यानंतर सुरेश बनसे यांच्याच प्लॉटवरती, जेव्हा आपण कांदा काढणार आहे त्या दिवशी. नमस्कार मित्रो, तर आपण तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरेश बनसे यांच्या प्लॉटवरती येऊन आपण गेलेलो आहोत. तर सुरेश बनसेंचा आज प्लॉट हार्वेस्टिंग स्टेजमध्ये आलेला आहे, म्हणजे कांद्याचं कटिंग चालू आहे. तर आपण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये जाऊन बघूया की कांद्याचं उत्पादन कसं आहे आणि कांदा केवढा मोठा झालेला आहे आणि किती ॲव्हरेज येईल. तर चला आपण बघूया. तर मित्रो, आज आपण सुरेश अण्णांच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहोत आणि बघताय सगळीजण काम वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, पोती भरण्याचं वगैरे काम चालू आहे. तर तुम्ही माझ्या हातातला कांदासुद्धा बघू शकताय की किती हा हॉटेल किंग कांदा आहे. तर आता सर्वसाधारणपणे माझ्या माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे जवळपास एक दोनशे पन्नास पोती भरतील असा अंदाज सुरेश अण्णांनी आम्हाला सांगितलेला आहे. सुरेश अण्णा, दोनशे पन्नास पोती भरतील काय? सगळी मिळून दोनशे पन्नास पोती जरी आपण धरली तरी दोनशे पन्नास गुणुले पन्नास जरी धरलं तर साडेबारा टन कांदा हा इथं आप आज पिकलेला आहे. साडेबारा कांदा टन गुणिले जर सरासरी आपण जर केली तीस रुपयांनी तर मला वाटते जवळजवळ पावणे चार लाख रुपये ह्या प्लॉ प्लॉटमध्ये उत्पादन झालेलं आहे. क्षेत्र आहे एक एकर दहा गुंठे. तर आपण पाहू शकता की कांद्याची क्वालिटी काय आहे.
माझ्या हातामध्ये आता कांदा आहे आणि हा सौंदलग्याचा प्युअर गारवा कांदा आहे. अजून तिथं वर्गीकरणाचं कामसुद्धा चालू आहे, तर ते सुद्धा आपण बघू शकता त्याची क्वालिटी काय आहे कांद्याची. आणि मला वाटते गेले चार ते पाच दिवस झालं ह्या शेतामध्ये काम चालू आहे. बाबा आपले पोत्याचं पॅकिंग वगैरे छानपैकी वगैरे सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज संध्याकाळी हा प्लॉट हॉटेल किंग कांदा सगळा बेंगलोरसाठी रवाना होणार आहे. सुरेश ना, गेल्या दीड महिन्यानंतर आपण इथं आलेलो आहे, तर दीड महिन्याच्या नंतर आपण कांदा फुगवण्यासाठी काय काय सोडलं?
हं. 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 कांदा फोडण्यासाठी ॲक्टिव्ह पोटॅश, सिलॅब ची स्प्रे घेतलं.
हम्म हम्म
त्यानंतर सिक्स पी झिरो झिरो पन्नास यांचं स्प्रे घेतला आणि ड्रिपमधनं सुद्धा दिलं.
हां, ड्रिपमधनं सुद्धा दिलेला आहे.
हं.
तर सुरुवातीपासून सुरुवातीची कंडिशन बघता, हे सुरुवातीला जे कंडिशन प्लॉटची होती त्याच्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
नाही, सुरुवातीला आम्ही दीड महिन्यानंतर कांदा म्हणजे पाऊसच पडत होता दीड महिन्यानंतर.
हां,
दीड महिन्यानंतर आम्ही हे ट्रीटमेंट चालू केल्यापासून कांद्याची म्हणजे जबरदस्त वाढ झाली.
हम्म. तर तुम्हाला जास्त गुण कशाचा वाटला, कुठल्या प्रोडक्टचा गुण वाटला तुम्हाला?
जास्त गुण सिलॅबचा आहे बा.
हम्म काय झालं त्याच्यामुळे, काय वाटलं एकदम चेंज काय झाला प्लॉटमध्ये?
सिलॅब आणि चेंज म्हणजे हाईट वाढली, गा ते म्हणजे गरनाळ जे आहे ते एकदम जाड झालं सिलॅब सोडल्यामुळे ड्रिपवर.
हम्म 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 आणि ॲक्टिव्ह पोटॅश सोडल्यामुळे काय वाटलं?
ॲक्टिव्ह पोटॅश सोडल्यामुळे ते कांद्याची साईज झाली, कांद्याची साईज चांगली झाली.
हां, कांद्या साईज चांगली झाली.
हम्म.
कांदा अ, पाऊस पडल्यावर जरा हे झालता मागणं, मग औषध मारून यांच्यावर औषध मारल्यापासून कांदा आमचा चांगला आला आहे. एक नंबर कांदा आला आहे.